निष्क्रिय मनपा आयुक्त तसंच बेजबाबदार कर्मचारी यांच्यामुळे सोलापूरची अक्षरशः दुरावस्था झाली आहे, असा संताप व्यक्त करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
पालिका आयुक्त आणि अधिकारी यांच्या निष्क्रियतेमुळे सोलापूरची झालेली दुरवस्था जनतेसमोर आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश कंधारे, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनजागृती फलक लावून आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
भ्रष्टाचारी महापालिका अधिकाऱ्यांचा, नालायक महापालिका अधिकाऱ्यांचा, नालायक मुख्यमंत्र्याचा. गद्दार सरकार, गरिबांचा जीव घेणारा महापालिकेचा,
सुंदर सोलापूरचं बंदर सोलापूर करणाऱ्या आयुक्त आणि अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, निष्पाप जनतेचा बळी घेणाऱ्या महापालिकेचा धिक्कार असो, अशा शब्दात घोषणा देण्यात आल्या.
लोकांचे जीव घेणाऱ्या महापालिकेचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, मुख्यमंत्र्यांचा.
शिवसेनेनं वारंवार ड्रेनेजच्या विषयावर, रस्त्याच्या विषयावर, मोकाट जनावरांच्या विषयावर, पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेले आहेत. परंतु आम्हाला वाटतं की आम्ही सोलापुरात राहत नसून समस्यापूरमध्ये राहत आहोत. सोलापूरच्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मॉस्कोला गेल्यात आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी बेवारस असल्यासारखं नागरिकांची अवस्था झालेली आहे. शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केलीत, परंतु परवा आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटणीवर येणार आहेत असं वाटतंय. आयुक्त गावाला गेलेत, खाली सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे, नागरिकांचे जीव जात आहेत, परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही. अशा खुनी महापालिकेला शिवसेना नक्कीच धडा शिकवेल.